Shani devacha rang kala का आहे? पिंपळाच्या झाडामागचे रहस्य काय आहे ते आपण या कथेतून जाणून घेणार आहोत. स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थी विहीन केल्यावर दाह संस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगाने वेडीपिशी झाली होती. दुःखवेग सहन न झाल्याने शेवटी तिने आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडाखाली डोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीचींची यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीही देवाच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या डोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिसल्याने त्यानं डोलीत पडलेल्या पिंपळाची फळं खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला. झाडाची डोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठे होऊ लागलं. झाडाच्या डोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तेथून जात असताना त्यांना पिंपळ वृक्षाच्या डोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला. नारदांना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दल माहिती काढून घेतली. नारद म्हणाले, हे बालका, तू कोण आहेस? बालक म्हणाले, मलाही ते माहीत नाही. मला तेच जाणून घ्यायचं आहे. नारद म्हणाले, तुझे आई वडील कोण आहेत? मला तेही माहिती नाही. मला ते जाणून घ्यायचं आहे, असा तो बालक बोलला. तेव्हा नारदांनी ध्यान लावले आणि जे कळलं त्यामुळे नारदांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचींचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थिच्या साहाय्यानंच देवांनी वज्र नामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या साहाय्याने देवांना असुरांवर विजय मिळवणे शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघं 31 वर्ष होतं. बालक म्हणाला, माझ्या पित्याच्या अकाल मृत्यूचं कारण काय होतं? नारद म्हणाले, तुझ्या पित्यास शनीची साडेसाती सुरू होती. बालक म्हणाला, माझ्यावर हे असं भयानक संकट यायचं कारण काय असावं?
नारद म्हणाले, शनिदेवाची साडेसाती. एवढं सांगून नारदांनी पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिंपलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारद निघून गेल्यानंतर बालक पिंपलादानं नारदांनी सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवाने पिंपलादाला वर मागायला सांगितला. तेव्हा पिंपलादानं मी ज्याच्याकडे पाहीन ते त्या क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. ब्रह्मदेवानं तथास्तु म्हणून पिंपलादाला असा वर दिला. हा वर मिळाल्याबरोबर पिंपलादाने सर्वप्रथम शनिदेवांना आव्हान केलं. त्याबरोबर शनिदेव प्रकट झाले. शनिदेव समोर येताच पिंपलादाने आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याचबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्याचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिंपलादाला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्यांच्या प्राणाची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्मदेवानं पिंपलादाला त्यानं शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली. पण पिंपलादानं ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवानं पिंपलादाला एकाऐवजी दोन वरदान देण्याची मान्य केले. मग मात्र पिंपलादाला आनंद झाला आणि त्यानं ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिंपलादानं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. त्यातील पहिला वर असा होता, जन्मानंतर पहिली 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. आणि दुसरा वर असा होता की माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षाने अक्षय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या साडेसातीचा कुठलाही प्रभाव राहणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तेथून गुप्त झाले. तेव्हा पिंपलादानं आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं. ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखे चालता येईना. म्हणून तेव्हापासूनच शनैश्वर अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शैनेश्वर म्हटले जाते.
आणि आगीमध्ये अंग भाजल्यानं शनीची काया काळी ठिक्कर पडली. जय शनिदेव.